छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
उद्धव साहेबांनी अब्दुल सत्तारांवर विश्वास टाकला, त्यांना निवडून आणल्यानंतर मंत्री केलं, पण सत्तेच्या लालसेपोटी सत्तारांनी उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसलं, असा घणाघाती आरोप धाडस संघटनेचे संस्थापक तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे उपनेते शरद कोळी यांनी शिवणा येथे सोमवारी झालेल्या जाहीर सभेमध्ये केला आहे. अशा गद्दारांना धडा शिकवण्याची हीच योग्य वेळ असल्याचे ते म्हणाले. गेल्या पंधरा वर्षांपासून आमच्या कोळी समाज बांधवांना जातीचं प्रमाणपत्र देऊन जात वैधता प्रमाणपत्र काढून देण्याचे आश्वासन ते आता विसरले आहेत. दिवंगत माजी आमदार किसनरावजी काळेसारखे दगडी फटाका या मातीत होऊन गेला. आता त्यांच्याच तालमीमध्ये तयार झालेल्या सुरेश बनकर यांना मशाल या निशाणीसमोरील बटन दाबून निवडून देण्याचं आवाहन कोळी यांनी केलंय. प्रचार सभेला राजेंद्र जयस्वाल, सुनील मिलकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रघुनाथ चव्हाण, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भास्कर घायवट, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राध्यापक राहुल कुमार ताठे, अजित पाटील, शेख शाफी, रामेश्वर पाटील काळे, राधाकृष्ण काकडे, रघुनाथ घरमुडे, विठ्ठल भदर, धाडस संघटनेचे आकाश पाडळे, शांतीलाल अग्रवाल, अरुण काळे, गजानन राऊत, अनिल खरात यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना मंचावरील नेत्यांनी मंत्री अब्दुल सत्तारांवर टीका करत सुरेश बनकर यांना विजयी करण्याचं आवाहन केलं.
माहिती का तुला दीडशे रुपये मिळाले का? उद्धव साहेबांनी सांगितलं कुठलीही महिलांची कागदपत्र न घेता डायरेक्ट तीन हजार महिलांना देऊन टाकायचे. ही म्हणताय दाखला आणला का? अजून ती काय ऑनलाईन केलं का? बिचारी आमची ताई हेल्पड घालून घालून पाय पाड काय लागला. पण आम्ही तसं करणार नाही. डायरेक्ट खात्यावर जमा, विचारायला पण जाणार नाही, डिजिटल लावणार नाही, सोशल मीडिया करणार नाही. अरे बहिणीला दिल्यावर कशाला काय करायचं? तर का लाडक्या बहिणीची एवढी जर तुम्हाला माया दया असेल, अरे त्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्याचं घर धनाधन जळतय रे, गळतय. पाऊस पडल्यावर त्या लाडक्या बहिणीच्या घरात गुडघ्याएवढं पाणी साठतंय. अरे लाडक्या बहिणीला राहायला नीट घर नाही. अरे लाडक्या बहिणीची लेकरं जिल्हा परिषद शाळेत शिकतेत रे, शाळेला जाताना त्याला शाक नाही, पायात चप्पल नाही, अरे वही पेन घ्यायची ऐपत नाही. अरे तीन माकडानो पाडगुळानो एवढी माया आली, तिला एखादं घर बांधून द्या. त्या बहिणीच्या लेकराला चांगल्या प्रायव्हेट शाळेत पाठवा.
शेतकऱ्यांना खास करून विनंती करतोय, तरुण मित्रांना विनंती करतोय, शिवसैनिकांना करतोय आणि भाजप मधल्या आलेल्या सगळ्या माझ्या मित्रांना पण करतोय. अरे महाराष्ट्रातल्या लाखो बेरोजगाराच्या युवकांच्या अनाथ माती कालवण्याचं काम केलं या शिंद्याने, या अब्दुल सत्तारांनी. अरे अब्दुल सत्तार, अरे उद्धव ठाकरे साहेबांनी, आदित्य ठाकरे साहेबांनी या महाराष्ट्रातले आपले लाखो युवक, सगळ्या जाती धर्माचे युवक, तिथं जातपात बघितली नव्हती. असले चिठ्ठ्या द्यायचं नका आईला. अरे दहा मिनिटं राहिली, सात मिनिटं राहिली, निवडणूक आयोगानं घोडा लावला रे, पाक वाटूळ केला महाराष्ट्राचा आणि त्यांची भीती धावता काय? अरे या निवडणूक आयोगानं शिवसेना फोडली, शिवसेना तोडली. ही निवडणूक आयोग त्या भाजपच्या घरी सालगडी म्हणून काम करताय, भांडी घासण्याचं काम करताय. लाज लज्जा सोडलेल्याची भीती मला धावतो का रे? चिठ्ठी देतोय, टाइम संपला. हट. कुठलं मध्ये कुठं फेकून दिलं असतं आईला, एवढं दिलं थोडं. बनकर साहेब गरम झाले तर मी जरा बास करतो, बाजूला वाप यायला लागले. जाता जाता एवढं सांगतो, जाता जाता एवढं सांगतो, अरे महाराष्ट्रातल्या लाखो करोडाच्या, हजारो करोडाच्या कंपन्या ज्या गुजरातला चोरून नेल्या, त्यावेळेस अब्दुल सत्तार कुठल्या बिळात बसला होता रे, शेपूट घालून कुठे गेला होता रे? त्यावेळेस तुला सिल्लोडच्या पोरांची आठवण झाली नाही का? त्यावेळेस तुला असं वाटलं नाही का हे माझे मतदार आहेत, हे सगळ्या जाती धर्माचे पोरं, बारावी दहावी डीएड झाला असेल, बीएड झाला असेल, अनेक काय झालं असेल, ही पोरं लगा एवढी शाळा शिकून दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते ती. ही जर कंपन्या इथं महाराष्ट्रात राहिल्या असत्या, आपल्या पोरांना पन्नास हजाराची नोकरी लागली असती, पन्नास हजाराची नोकरी. हे तिने माकडं घेतो ना, तुम्हाला पण कळलं पाहिजे ना. राहू द्या बनकर साहेब, सण करा, शरद कोळी घेतलं म्हणत कार्यकर्त्यांना. मग काय करायचं, कळायचं कधी? महाराष्ट्रातल्या युवकांच्या अनात माती काढवलाय, याची भरपाई तुम्हाला करायची आहे, लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा, उद्धव ठाकरेंना काय नको. गाड्यांना गाड्या, ट्रकांना ट्रका, हायवा मोठ्या मोठ्या गाड्या बघ भरून प्रेते म्हणजे मडी मडी कोरोना काळात माणसं मेलेली भरून भरून नेऊन वतली नदीने, नाल्याने, डबऱ्याने. पण महाराष्ट्रात उद्धव साहेबांनी कोणत्याही आपल्या माणसाला इजा होऊ दिली नाही. सांगावं लागते राव आता, तुम्ही बॉडीगार्ड असल्याने माझ्या कडेला उभा राहिले, मलाही काय कळेना, पण सांगतो आता पर्याय नाही. ही जर देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री राहिले असते तर देवेंद्र फडणवीसांनी पोलीस यंत्रणेला सांगून आपल्या सर्वसामान्य गोरगरीब लोकांना कोरोनाच्या कोरोनाच्या नावाखाली हाण हाण कुत्र्यासारखा हाणून त्यानं नाही मेला तर गोळ्या घालून तुम्हाला मारलं असतं. आता कुणाला टोचतंय, कुणाला बरं वाटतंय, कुणाला काय होतंय मला माहित नाही, पण एक मात्र फकड्यानं नक्की आहे बा, बनकर साहेबांना आमदार करण्यासाठी सगळी एकत्र आला. आईला नादच खुळाय तुमचा. पण एक लक्षात ठेवा, याची पोच पावती माझं भाषण झाल्यानंतर मी गाडीत बसल्यानंतर आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे साहेबांना सांगणार आहे, साहेब आज तुमची जर पंधरा तारखेची सभा रेकॉर्ड ब्रेक असेल, पण आजची देखील सभा साहेब एखादी खुर्ची उचलून हाणता येत नसेल तर मला विचारा कशी हानाहानी करायची असते. आणि अजून एक काम सांगतो, ती सत्तराचं गाबड ती प्रांत तिथं बसलाय, काय रे त्या प्रांताचं नाव? हा त्या अब्दुल त्या काय रे त्याचं नाव? अरे ते लतीफ पठाण झाला की ते आता माझ्या आमदाराचं नाव काय? मग अब्दुल सत्तार काय कलेक्टरच्या अवलाद आहे का मी त्याचं नाव लक्षात ठेवायला? अरे हळूहळू त्याचं नाव सांगत आहे मला. बनकर साहेब, ए कोळ्याच्या पोरानो, महर्षी वाल्मिक ऋषीची शपथ आहे, मंत्रिमंडळात जरा थोड्या वेळ आमचा विषय मांडा, पण आमदार शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, कष्टकऱ्यांचा, बहुजनांचा, शिवसैनिकांचा पांडुरंग उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब यांना मानाचा जय महाराष्ट्र. हे माझ्या राजाओ, जसं आहे तसं जागेवर खाली बसायचं, तरच मी भाषण करेन, नाहीतर मी खाली बसेल.
चला आवाज बंद करा आता. उद्धव ठाकरे फक्त एकच कारण आहे, उद्धव ठाकरे ह्यांच्या बापाला देखील महाराष्ट्र लुटू देत नाहीत, म्हणून उद्धव ठाकरे यांना नको आहे. लक्षात ठेवा, आपणाला काही करून मशालीवर बटन दाबायचं आहे. कचा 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 कचा. अरे ही मला शिकवते किती तारखेला दाबायचं आहे. वीस वीस काय लय हुशार प्राणी येत. आणि काय रे तुझ्या मसनीला काय थरथर का पराडली काय? अजून एक सांगतो, लक्षात ठेवा गरीबानो, अब्दुल सत्तार आणि सुरेश भाऊ बनकर होते त्या दिवशी ह्या तालुक्याचा सगळा अन्याय अत्याचार दूर झालेला असेल. आणि मग बनकर साहेब तुम्ही बोलता बोलता काय तर म्हणाला होता बघा. हा त्यांनी सांगितलं मला, अब्दुल सत्तार तुम्हाला थोडा डोक्याचा भाग आहे का? पत्रकार बंधू नीट लिहायचं, जोरात लिहायचं, हेल्मेट लावून लिहायचं. तुमच्यावर पण गदा आणले, तुम्ही काय लिहायला लागलं का? पत्रकार गुन्हा दाखल करा, आत टाका, सगळ्या करा. अब्दुल सत्तार एवढी मस्ती आली का तुम्हाला? कुठल्या त्या कमिटीतल्या, कोणती कमिटी? काय मार्केट कमिटी? मार्केट कमिटीतल्या व्यापारी वर्ग कुणा कुणाचा प्रचार करतोय, यंत्रणा कामाला लावलाय, दम द्यायला सुरुवात करतोय. मी व्यापाऱ्यांना पहिल्यांदा सांगतोय, अरे अब्दुला चक्रम डोसक्याच्या तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय काय? अरे बनकर साहेब आमच्या तुझ्या पोस्टमार्टम करायला सगळं हत्यार संघ घेऊनच आले तर, आणि तू काय व्यापाऱ्यांचं पोस्टमार्टम करतो? थांब जरा, तुला धावतो आता, थांब थांब. पण व्यापारी वर्गानो, अब्दुलच काय त्याच्या बापाला देखील घेऊ नका, आम्ही हाय, अजिबात भ्यायचं नाही. आणि बनकर साहेब, ज्या वेळेस आमने सामने रस्त्यावरची लढाई होईल, तुम्ही जरा मागच थांबा. कोळ्याच्या पोरानं बनकर साहेबासाठी दगड आणि काट्या हातात घेणार का नाही?
लक्षात ठेवा, आपणाला सुरेश भावाचं रक्षण करायचं आहे. ह्या माजलेल्या मस्तीवानाचा माज उतरवण्यासाठी तुम्हाला परत लाट्या काट्या घेऊन उतरावं लागेल, त्याची दादागिरी मोडून काढावं लागेल. आपण कुणावर अन्याय अत्याचार करायचा नाही, पण आपल्यावर जर कुणी अन्याय अत्याचार केला आणि शिवसैनिकावरती कुणी बोट जर केलं तर त्याचा हात खुब्यातनं उपसून टाका. या ठिकाणी वेळ झालाय. निवडणूक आयोगानं तिकडे शेण खाऊन त्या दिल्लीवाल्यांची चाकरी केली, त्यांनी कायदा पायदळी तुडवला, म्हणून आपण तसलं करणार नाही. टायमिंग झालाय, तुम्ही गरम झालाय, अब्दुलाची मस्ती उतरवली आहे, त्याची झोप उडाली आहे, उद्यापासून डबल टिबल हाणतोय.
मुस्लिम असो, दलित असो, सगळ्या समाजाला आम्ही पहिल्यापासून सोबत घेतलेला आहे. आणि तुम्हाला आश्वासन देतो की सर्व समाजाला सोबत आपल्याला विकास करायचा आहे, समाज सगळ्या समाजाचा विकास करायचा आहे. त्या महिला असतील, पुरुष असतील, युवक असतील, सगळ्या समाजाला आपल्या सोबत घ्यायचं आहे. आणि ज्या योजना चालू आहे त्याच्या आपल्याला सांगू लागला तो आता की आम्ही लाडकी बहीण योजना चालू केली, आम्ही श्रावण बाळाच्या फायली मंजूर केल्या, आम्ही संजय निराधारच्या फायली मंजूर केल्या, आम्ही विहिरी मंजूर केल्या. या अब्दुल सत्तारला त्याचे चेले चमटे कार्यकर्ते आता जाऊन सांगू लागले की जर अब्दुल सत्तार जर पडला तर अब्दुल सत्तार आता या योजना बंद होतील, पण ह्या योजना अब्दुल सत्तारच्या बापाच्या घरच्या नाहीये, या योजना शासनाच्या आहे. या शासन कोणतं जरी आलं तर या योजना चालू राहणार आहे. आणि उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता दीड महिना दीड हजार रुपये जो महिलेला देतो आपण लाडली बहीण योजनेअंतर्गत, तर आम्ही निवडून आल्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर तीन हजार रुपये देणार आहे, तरुणांना चार हजार रुपये देणार आहे, शेतकऱ्याचे कर्ज माफ करणारे आमच्या जाहीरनाम्यात आहे. आणि सर्व समाजाचे ते आपले काही प्रश्न असतील, मी तुम्हाला कोळी साहेब यांना सांगितलेलं आहे की विधानसभेत मी आवाज उठवणारे सगळ्या समस्या बद्दल सगळ्या समाजाच्या, नाही आलं तर तुमच्या सोबत रस्त्यावर येऊन आपण भांडू, रस्त्यावर येऊन भांडू आपण, सरकार कोणाचंही असो. म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे की तुम्ही मला साथ द्या, मला साथ द्या. अरे आमच्यासारख्या माणसाला किती वेळेस पाडणार तुम्ही, किती वेळेस वाढणार पैशाच्या जोरावर? पैशाच्या जोरावर तुम्ही किती वेळेस पाडणार? मी काल तुम्हाला सांगतो की इथला जनसमुदायानं जर दहा दहा मतं जर जमा केले ना तर अब्दुल सत्तारची डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही असा प्रश्न.
इथले सगळ्या जमल्यांना फक्त दहा दहा मतं जमा केले पाहिजे. आपल्या परिवाराचे मत जमा केले, आपल्या नातेवाईकाचे, आपल्या मित्राचे, आपल्या दोस्ताचे, आपल्या ऐकण्यातले जे आपल्याला मिळत नाही त्यांना सगळ्यांना सांगा की अब्दुल सत्तार किती गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे, किती रजाकार माणूस आहे, किती हुकुमशाह माणूस आहे, हे आपण सांगितलं पाहिजे. हे आपण लोकांना बोललो पाहिजे, सामान्य लोकांपर्यंत गेलो पाहिजे. आपण महिलांना सांगितलं पाहिजे, घरात घरात कुटुंबात आपण प्रचार केला पाहिजे की वीस तारखेला आपल्याला काय निर्णय घ्यायचा आहे. हा ऐतिहासिक ऐतिहासिक निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचं लक्ष पूर्ण देशाला, पूर्ण महाराष्ट्राला लागलेलं आहे. या सिल्लोड सोयगाव मतदार पंधरा वर्ष आपण निवडून दिला, ही बी एक कमालच आहे, ही बी एक कमालच आहे की आपल्याला माहिती आहे खोटं बोलतो, आपल्याला मानतो माहिती आहे पैसे वाटतो, आपल्याला माहिती आहे की बोगस दारू पाजतो, आपल्याला माहिती आहे की कोणतं मटण खाऊ घालतो, तरी आपण त्याला मतदान करतात लोक. ही बी एक गंभीर बाब आहे. पंधरा वर्षापूर्वी ह्या माणसानं सांगितलं होतं की मी ह्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलणार आहे. काय बदलणार आहे? चेहरा मोहरा म्हणजे मी चांगला या दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आपला विधानसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघात आपला एक मतदारसंघ विकासाच्या बाबतीत मॉडेल राहणार आहे. पुस्तक छापलं, स्मशानभूमी कशी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.